आयुष्याची वाट लावणाऱ्या 15 सवयी आजच थांबवा, नाहीतर उशीर होईल. 1. मोबाईलचा अतिरेक. आजकाल लोक उठल्यावर पहिली गोष्ट मोबाईल उचलतात आणि झोपण्याआधी शेवटची गोष्टही मोबाईलच असते. तासनतास रील्स, व्हिडिओ गेम, चॅट यात वेळ वाया जातो. त्यामुळे अभ्यास, काम, नाती या सगळ्यांकडे दुर्लक्ष होतं. डोळ्यांचा आणि मेंदूचा थकवा वाढतो. रात्री झोपही लागत नाही. ही सवय आपल्याला हळूहळू आळशी, चिडचिडे आणि एकटे बनवते. 2. उशिरा झोपणे व उशिरा उठणे. रात्रभर जागरण करून सोशल मीडिया किंवा मालिका पाहण्याची सवय खूप लोकांना लागली आहे. यामुळे शरीराची नैसर्गिक वेळेची लय बिघडते. सकाळी उशिरा उठल्याने काम ढकलली जातात. शरीर थकलेलं वाटतं, लक्ष एकवटत नाही. दीर्घकाळ ही सवय राहिली तर आरोग्य बिघडून आजार उद्भवतात. 3. फालतू खर्च करण्याची सवय. आजच्या काळात ऑनलाईन शॉपिंग आणि सेलच्या नादात लोक गरजेपेक्षा जास्त खर्च करतात. छोट्या छोट्या गोष्टींसाठी पैसे उधळले जातात. यामुळे बचत होत नाही आणि अनेकदा कर्ज वाढतं. घरात आर्थिक ताण निर्माण होतो. ही सवय थांबवली नाही तर भविष्यात मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. 4. तुलना करण्याची सवय. त्यांच्याकडे गाडी आहे, तिच्याकडे घर आहे, मी मागे आहे, अशा विचारामुळे स्वतःला कमी समजण्याची सवय अनेकांना असते. यामुळे मनात कायम असंतोष राहतो. दुसऱ्याच्या यशाकडे बघून स्वतःच्या मेहनतीची किंमत कमी वाटते. हळूहळू आत्मविश्वास ढासळतो आणि नैराश्य येऊ शकतं. 5. गॉसिप करणे. फुकट वेळ घालवण्यासाठी इतरांच्या आयुष्याबद्दल चर्चा करणं आजकाल सवय झाली आहे. त्याने काय केलं, तिने काय घातलं या गोष्टींमध्ये स्वतःचा वेळ वाया जातो. गॉसिपमुळे नातेसंबंध बिघडतात, विश्वास कमी होतो, लोक आपल्याला हलकं समजू लागतात. या सवयीमुळे प्रगती थांबते. 6. खोटं बोलण्याची सवय. लहान सहान गोष्टींमध्ये खोटं बोलण्याची सवय सुरुवातीला सहज वाटते, पण एकदा लोकांना कळलं की आपण खोटं बोलतो तेव्हा विश्वास कायमचा तुटतो. नात्यामध्ये फट पडते. ही सवय पुढे मोठ्या अडचणींमध्ये टाकते. खरं बोलण्याचं धाडस केलं तर आयुष्य सहज होतं. 7. आरोग्याकडे दुर्लक्ष. आजकाल बिझी शेड्यूलमुळे व्यायाम, योग्य आहार, वेळेवर जेवण याकडे लोक लक्ष देत नाहीत. सतत जंक फूड, कोल्ड्रिंकवर अवलंबून राहिल्याने शरीर आजारी पडतं. सुरुवातीला थकवा, पोटाचे विकार दिसतात, पण हळूहळू मोठे आजार जडतात. ही सवय बदलणे आवश्यक आहे. 8. सतत तक्रार करणे. हे बरोबर नाही, माझं काही होत नाही अशा तक्रारींचा पाऊस सतत पाडणारे लोक आसपासचं वातावरण नकारात्मक करतात. अशा लोकांजवळ कोणीही थांबायला आवडत नाही. ही सवय माणसाला आत्मविश्वासहीन आणि एकटा बनवते. प्रत्येक गोष्टीत दोष पाहण्याऐवजी उपाय शोधण्याची सवय अंगीकारली पाहिजे.
9. राग पटकन येणे. लहानशा गोष्टीवर संतापणं ही अनेकांची सवय असते. यामुळे कुटुंबात भांडणं होतात, मित्रमैत्रिणी दूर जातात, ऑफिसमध्ये सहकारी आपल्याला टाळू लागतात. ही सवय नात्यामध्ये कायमचा दुरावा निर्माण करते. शांतपणे बोलणं शिकवणं हीच खरी ताकद आहे. 10. वेळेचे नियोजन न करणे. आज नाही तर उद्या करू या विचारामुळे कामं ढकलली जातात, संधी हुकतात, महत्त्वाच्या गोष्टींमध्ये उशीर होतो. अशा लोकांना विश्वासही मानलं जात नाही. ही सवय बदलली नाही तर आयुष्यात मोठ्या यशापासून आपण वंचित राहतो. 11. नकारात्मक विचारांमध्ये जगणे. माझं काही होणार नाही, मी कधीच जिंकणार नाही अशा विचारांमध्ये अडकलेले लोक स्वतःलाच कमजोर बनवतात. सततच्या नकारात्मकतेमुळे उत्साह नष्ट होतो, मेंदूवरही त्याचा विपरीत परिणाम होतो. नकारात्मक विचार हेच यशाचं दार उघडतात. 12. सतत सोशल मीडियावर स्वतःला दाखवणे. फोटो, व्हिडिओ टाकून लाईक्स, फॉलोअर्स मिळवण्यात अनेक लोक दिवस घालवतात. पण खरं जीवन मात्र रिकामं राहतं. खऱ्या नात्यांना वेळ देण्याऐवजी आभासी दुनियेत जगण्याची ही सवय लोकांना आतून रिकामं करते. आत्मसंतोष हरवतो आणि असुरक्षितता वाढते. 13. इतरांवर दोष टाकण्याची सवय. स्वतःची चूक मान्य करण्याऐवजी तो जबाबदार आहे म्हणणं अनेकांना सोपं वाटतं. पण ही सवय माणसाला जबाबदारी शून्य बनवते. लोक आपल्याला गांभीर्याने घेत नाहीत. स्वतःच्या चुका मान्य करून त्यातून शिकणं हाच खरा विकास आहे. 14. शिस्त न पाळणे. सोप्या गोष्टींमध्ये शिस्त न ठेवणं, जसं की वेळेवर न येणं, छोट्या गोष्टींची जबाबदारी न घेणं, हीच सवय मोठ्या निर्णयांमध्ये अडथळा ठरते. शिस्त हीच यशाची पहिली पायरी आहे. ज्यांच्यात शिस्त नाही त्यांच्याकडे इतर लोक गंभीरतेने पाहत नाहीत. 15. नवीन शिकण्यापासून पळ काढणे. आता वय झालंय, मला जमणार नाही असं म्हणून लोक नवीन गोष्टी शिकण्यापासून मागे सरतात. पण काळ बदलतो, तंत्रज्ञान बदलतं. नवीन शिकणं थांबवलं की आपण मागे पडतो. ही सवय व्यक्तीला थांबवते आणि प्रगती रोखते. मित्रांनो, आयुष्याची माती करणारे या सवयी तुम्हाला साध्या वाटतील, पण खरं तर या हळूहळू आपलं जीवन उद्ध्वस्त करत असतात. म्हणूनच या चुका ओळखा आणि आजपासून बदलायला सुरुवात करा. छोटा बदलही मोठा फरक घडवू शकतो. लक्षात ठेवा, शिस्त, सकारात्मक विचार आणि सतत शिकत राहण्याची वृत्ती आयुष्य उजळवते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही मोटिवेशनल आणि प्रेरणादायी विचार सांगितलेले आहेत. जरी हे तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि अशाच नवीन प्रेरणादायी व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.